श्री स्वामी समर्थ. शुभ संक्रांत. सर्वांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. श्रीपादांचे स्त्री पुरुषांना संबोधन. श्रीपाद प्रभू प्रत्येक गुरुवारी पंचदेव पहाड येथे सत्संग करीत. श्रीपाद प्रभू कृष्णा नदीच्या पाण्यावरून चालत जात. त्यांची पावले ज्या ठिकाणी पडत त्या ठिकाणी एक पद्य विकसित होत असे. त्या पद्यावर श्रीपादांचे पाऊलचिन्ह उमटे. ही श्रीपादांची साधारण लीला होती. सत्संगाच्या दिवशी भक्तांच्या आधिव्याधी शांतपणे ते ऐकीत असत. त्यांचे निराकरण करण्याचा उपाय सांगित असत. या दिवशी सर्वांना सुग्रास भोजन असे. श्रीपाद प्रभू स्वतः काही पदार्थ वाढत. रात्रीच्या वेळी कुरुगड्डे येथे राहण्याची कुणासही परवानगी नसे. स्वयंपाकाची भांडी घासणे, स्वयंपाक करणे, येणाऱ्या भक्तांची काळजी ठेवणे ही शंकरभट्टांची कामे होती. कोणत्याही वेळी भक्त आला तर त्याला जेवण मिळे. भक्त जेवून आलेला असल्यास प्रसाद म्हणून त्याला भोजन घ्यावे लागे. शिजलेले अन्न कमी वाटल्यास श्रीपाद प्रभू कमंडलूतील जल शिंपडून जेवणानंतरही मग अन्न शिल्लक राही. श्रीपादांचे जेवण मुठभरच असे. श्रीपाद प्रभू सांगत, पितरांचे विधियुक्त श्राद्ध केल्यास त्यांना मुक्ती लाभते. 18 पगड जातीतील सर्व धर्मांना कर्माप्रमाणे फळ भोगावे लागत. त्यात पक्षपात नसतो. आज मिळालेली संधी पुन्हा मिळेलच असे नाही. माझ्या पुढील अवतारात मला कठीण प्रवर्तन करावे लागेल. भक्तगण जेव्हा गुरूंना श्रद्धाभावाने नमस्कार करतात तेव्हा गुरु तो नमस्कार आपल्या स्वतःच्या गुरूंना पोचवतात. याप्रमाणे आपला नमस्कार अनेक गुरूंना पोचतो. देवांना जरी आपला राग आला तरी गुरु त्या क्रोधापासून आपले रक्षण करतात. गुरूंच्या आराधनेने इहलोक व परलोक दोन्हीची प्राप्ती होते. प्रत्येकाच्या धर्मानुसार वर्तन करून पूर्वीच्या पापाचा क्षय करून पुण्यकर्म करून कर्मभाव स्वतःकडे न घेतल्यास त्या कर्माचे शुभफळ प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ. श्रीपादराजम.